जय भारत Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, आजचा दिवस हा अत्यंत दुःखदायी दिवस आहे. म्हणजे ज्या व्यक्तीने जगभरातील करोडो लोकांच्या मनामध्ये त्यांच्या विचारांनी, कार्याने, कर्तृत्वाने करोडो लोकांच्या मनावरती जे राज्य केले असे बोधिसत्व, क्रांतीसूर्य, महामानव, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. आणि आज आपण पाहू शकतो, मी पिंपरी चिंचवड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी आहे आणि सकाळी 6 वाजल्यापासून, अवघ्या म्हणजे 12 वाजल्यापासून म्हणावं लागेल, 5 तारखेच्या 12 पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी त्यांना मानवंदना देण्यासाठी आलेले आहेत. आणि आता तुम्ही पाहू शकता सकाळी 6 वाजल्यापासून इथे ज्येष्ठ मंडळी तसेच युवक युवती इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना द्यायला आलेली आहेत. खरं तर यांना म्हणावं लागेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खरे अनुयायी, म्हणजे जे सकाळी 9-10 वाजता उठतात आणि डायरेक्ट स्टेजवर येतात, त्यांना आपण त्यांचे अनुयायी म्हणणं कितपत योग्य आहे हे आपणच ठरवा. तर आता आपण प्रतिक्रिया जाणूयात की त्यांच्या अनुयायांची, की ते एवढ्या सकाळी इथे येत आहेत, त्यांना काय स्फूर्ती मिळते की ते आता इथपर्यंत आले त्यांना मानवंदना देण्यासाठी. काय वाटतं ताई तुम्हाला एवढ्या सकाळी सकाळी आज इथं आलाय?
आज तर खरं बाबासाहेब आपल्यात नाही त्याचं खूप वाईट वाटते आणि अशा या महामानवांना अभिवादन करण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत.
असं वाटतं तुमचे अश्रू आताच निघतील एवढे तुम्ही. काय रे बाळा, शाळा वगैरे नाहीये का? मग तरी एवढ्या सकाळी सकाळी रेडी होऊन इथे का आलायस तू इथे बाय the way?
का आला साहेब? नंबर आला सर, आला. हो सर.
बाबासाहेबांसाठी आलाय?
अच्छा.
त्याला लहानपणापासून जे आपण शिकवल ते शिकत जाईल.
हा हा हा.
आपण जसं वागतो त्याला बाबासाहेब आंबेडकरसाठी आत्मिकता खूप लागेल. आतापासून त्याला आपण
खूप चांगले विचार आहेत तुमचे. आपण बघू शकता. का आजोबा, कुठून आहेत? कुठे राहता? कुठे कुठे राहता?
गांधीनगर.
गांधीनगर. आणि येते झाले तुम्ही?
आले.
आलेत का? किती किती वेळ असेल तुमचं? वय किती असेल तुमचं?
वय असेल 70-75.
70-75. मग तुम्हाला असं वाटत नाही का तो खूप वय झाले, घरी बसावं?
काय तर काय करू नका.
अच्छा, मुद्दाम म्हणून आलात तुम्ही. अरे वा, खूप चांगलं. का आलात बरे? का आलात?
याच
मानवंदना देण्यासाठी आलात. अच्छा. आपण बघू शकता की वयाला काही बंदी नाहीये. लहान मुलांपर्यंत ते ज्येष्ठ वयोवृद्ध देखील त्यांची वयाची कारण न देता इथे मानवंदना देण्यासाठी आलेली आहे. खरं तर या युगपुरुषाची आपल्या भारतीयांना, जगभरातील लोकांसाठी एवढं महत्वाचं कार्यच राहिलं आहे. त्यामुळे कोणताही जातीभेद न मानता, कोणतीही लिंगभेद न मानता इथे लोक येतात, त्यांच्या विचारांचे स्मरण करतात, त्यांच्या कार्याचे स्मरण करतात आणि नवीन एक स्फूर्ती घेऊन इथून जातात. तर आता आपण आणखी नवीन अनुयायी बघू शकतो, बघूयात.
थांबा, थांबा.
थांबा थांबा ताई, थांबा. जय भीम. तर इथे आज आपण एवढ्या सकाळी सकाळी आलाय.
आज बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे, तर त्या सर्वप्रथम त्यांना अभिवादन करते. आणि मी डॉक्टर आहे. जे काय आज आपण सर्व महिला आहोत ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळे आहोत. ठीक आहे, कारण की महिलांना आधी कुठलेही अधिकार नव्हते. म्हणजे फक्त माझ्या समाजाच्या महिलांसाठी नव्हे तर या पृथ्वी तलावरची प्रत्येक स्त्री जी आहे ती बाबासाहेबांची ऋणी असली पाहिजे. कारण की बाबासाहेबांमुळे तिला जे अधिकार मिळालेले आहे, जे स्वातंत्र्य मिळाले, जे जगण्याची मुभा मिळालेली आहे, मी तर असं म्हणेन. त्यासाठी मी बाबासाहेबांना आणि बाबासाहेब माझे श्रद्धास्थान आहे. ठीक आहे. आणि
त्यांना फार गहिवरून येतोय, पण शक्य ही खरंच गरज म्हणजे हे ऍक्च्युली गहिवरून येण्यासारखंच आहे. ज्या व्यक्तीने आपल्याला एवढं काही दिलंय, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तुम्ही ते पिलं तर तुम्ही गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे त्यांचे जे वाक्य आहेत. आणि अर्थातच आज त्यांच्या म्हणू शकतात की बाबासाहेबांची लेक आज शिकून एक डॉक्टर झाली आहे आणि ती पण आता गुरगुरतीये.
I am a leading practitioner in Talegaon आणि भाऊक का झाले, मला खूप छान वाटलं. At your stage, at your age, हे धाडस, ठीक आहे, हे धैर्य, शौर्य हे सगळं बाबासाहेबांनी दिलं. शिवाजी महाराजांनी जे शौर्य दाखवलं, शिवाजी महाराजांनी तलवारीच्या धारेवरती सगळं केलं, बाबासाहेबांनी लेखणीच्या जोरावरती सगळं करून दाखवलेलं आहे. आणि आपण खरंच त्यांचे खूप खूप ऋणी असणं फार फार गरजेचं आहे.
खूप चांगला संदेश दिलाय तुम्ही. खरंच हे त्यांनी जे सांगितलं ते अत्यंत गरजेचं आहे आणि आपल्याला ते कळलं पाहिजे, कारण की आपण आता उच्च पदावरती आहोत, आपण काम करतोय, आपण शिक्षण घेतोय, हे कोणाची देण आहे हे आपण विसरता कामा नये. आता आपण बघू शकता अनुयायी मानवंदना देत आहे. आणि दुसरीकडे आपण पाहू शकता इथे तर त्यांना स्मरण ठेवण्यासाठी ते अनुयायी कॅन्डल लावतात, कारण या काळात अत्यंत काळोखाचा दिवस लोक मानतात. पण ठीक आहे, काही गोष्टी घडतात त्याला आपण काही करू शकत नाही, पण त्यांचे विचार, त्यांच्या विचारामुळे ते कायम आपल्या स्मरणीय आहेत आणि ते जिवंतच राहणार आहेत. तर आता आपण पाहूयात नवीन वेगवेगळे, आता आपण येथील सराउंडिंग आधी बघून घेऊयात आणि त्यानंतर अनुयायांची प्रतिक्रिया बघूयात.
वेळोवेळी आम्ही दाखवतो.
काय सगळी फॅमिली आलात का इथे?
हा.
नेहमी येता?
हो, जवळच राहतो ना.
अच्छा, नेहमीच येता. का बरं इतक्या सकाळी सकाळी का आलात? उशिरा पण येऊ शकले असतात.
नाही, सगळ्यात पहिल्या दिवसाची सुरुवात आपल्या बाबासाहेब अभिवादन.
असं का वाटतं तुम्हाला की आज या दिवशी येणं खूप गरजेचं आहे?
आज नाही की आपल्याला रोजच त्यांचे पाय पडले पाहिजे, बट आज त्यांनी एवढं काही केलं आपल्यासाठी, फक्त हो श्रद्धांजली देण्यासाठी. आजच नव्हे, रोजच आपण त्यांचे पाया पडले पाहिजे, मला असं वाटतं.
काय करतेस तू?
मी इंजिनिअरिंग करते.
ओके. असं काय वाटतं की तुला तुझ्या आयुष्यामध्ये त्यांचं काय योगदान आहे?
खूप जास्त योगदान आहे. जे मी ज्या कॉलेजमध्ये आहे, जे मला शिष्यवृत्ती भेटते, स्कॉलरशिप भेटते, सगळं त्यांच्यामुळेच भेटते.
म्हणजे इथे फॅमिली पण येत आहेत, त्यांच्या मुलांना घेऊन येत आहेत आणि ही चांगली जाणीव आहे की लहान चिमुकला तो आला होता. त्यांचे हे म्हणणं आहे की बाबा, लहान लेकरांना लहानपणापासूनच आपण जसे संस्कार देऊ तसेच ते वाढत असतात. त्यामुळे इथे फॅमिली त्यांना त्यांच्या कुटुंब जे आहे त्यांच्या लहान मुलांना आवर्जून घेऊन येतात. लहानच नव्हे तर तरुण मुलं आपल्या मुला मुलींना पण घेऊन येतात, जेणेकरून महापुरुषांचे विचार त्यांच्याही कानी पडो आणि स्मरण त्यांनी करावं. काय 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 आज सकाळी सकाळी इकडे
दर्शन करा.
दर्शन करायला आले. नेहमी येता?
हा, नाही.
ओके. का बरं, का आलात? काय केले त्यांनी असं तुमच्यासाठी?
सगळं केलं.
काय करता तुम्ही? अच्छा. तुम्ही बघू शकता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका चौकटीमध्ये बांधणं शक्य नाहीये. म्हणजे कामगार करणारे किंवा शिकणारे लहान बालक जे शाळेत जाते नसतील ते वयोवृद्ध, तर उच्च शिक्षण घेणारे डॉक्टर, इंजिनियर पदवी प्राप्त करणारे सर्व सर्व लोक इथे त्यांना मानवंदना देण्यासाठी येतात. तर जर तुम्ही अद्याप इथं आला नसाल आणि आताही जाणीव असून देखील आजपर्यंत कधी गेला नसाल किंवा खूप उशिरा जाता, तर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहात, त्यांचे विचार स्मरणात ठेवा आणि शक्य असेल तर त्यांना मानवंदना द्यायला नक्की या. जय भारत.